आकाश कसं एकदम आता निवांत झोपेल आकाश एकदम, मसाज केल्या मुलं. तर गाईज, Goa मध्ये बघा, हे बघा, 3 लाखाला दारू आहे बघा, 3 लाखाला. फार फार सेक्युरिटी लावलेला, कोणी चोरावं नाही म्हणून. 3 लाखाला दारू म्हणजे समजता तुम्ही. बघा, हे बघा, 3 लाखाला दारू आहे. झाल्या एवढा तर सोन्याला पण लावत नाही. तर गाईज, आज मी जाम दारू पिणार आहे. दारू पिऊन डायरेक्ट टल्ली होणार आहे आज. जाम दारू प्यायच्या गाईज, आज जाम दारू पिणार आहे मी आणि झोपणार आहे. आणि लांबून लांबून फॉरेनर लोक पण येतात इथं. तर गाईज, या बघू काय भेटतं का ताईला, कारण काही समजत नाही. कारण आपले काय गर्लफ्रेंड नाही, गर्लफ्रेंड असली तर जायला समजतं काय. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे दिवस दुसरा Goa चा. आणि तुम्ही आपली ड्रेसिंग बघू शकता, कॅप, चष्मा घेतले. आता आम्ही चाललेलो आहे फोटोशूटला. मस्त फोटोशूट करू, व्हिडिओ व्हिडिओ काढू आणि बघू आजचा दिवस राहू ना उद्या निघू घरी आम्ही. तर चला गाईज, जर कालचा ब्लॉग नसेल बघितला, लवकरचा ब्लॉग बघा आणि जेवढे नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका. तर चला आता मस्त फोटोशूट करू आणि नंतर मग बीच वगैरे फिरू. तर चला निघू आता. तर गाईज, चला आता आम्ही आलोय नाश्ता करायला. हा बघा, मस्त रेड बुल घेतलं ते आणि काय काय आपला छोल्याची भाजी आहे. तर नाश्ता करू आणि नंतर मग बाहेर जाऊ. तर चला काय, आता आमचा नाश्ता वगैरे झालाय. तर आता आम्ही <laughs> चाललो बीचवरती. तिथं थोडे फोटोशूट करू आणि व्हिडिओ वगैरे बनवून बघू, जरा मसाज बिसाज करू, जरा बघू जरा भेटले तर. तर चला काय, आता पटापट इकडून बीचवर जाऊ. तर काय, आता आम्ही आलोय Goa च्या बाजारामध्ये. हे बघा, इथं जरा काही बघू भेटतं का ताईसाना वगैरे. हे काय समजत नाही आपल्याला काय. हे बघा इथं, आणि लांबून लांबून फॉरेनर लोक पण येतात इथं. तर गाईज, या बघू काय भेटतं का ताईला, कारण काही समजत नाही. कारण आपले काय गर्लफ्रेंड नाही, गर्लफ्रेंड असली तर जायला समजतं काय घ्यायचं ना काही नाही. पंजाब मिंजाने वाटतं. या आईला काय रे, बुलेट घेतो का रे? तर चला गाईस, बघू जर काही चांगला असला तर घेऊ आपण. कितीला आहे? 4000 रुपयाला. Oh my God, 4000 rupees. ठीक आहे ना, डोक्याला बांधाल तुझ्या. हा? <laughs> नाही आहे बा, बहुत लगा बाद में बोलतो अंकल. तर चला गाईज, बघू. तर चला आता आम्ही आलोय दारूच्या डीमार्टमध्ये. असा टाइमपास व्हिडिओ काढायला, कारण आम्ही तुम्हाला म्हणजे दारू नाही पित. तर चला गाईज, काहीतरी मस्त इथं व्हिडिओ व्हिडिओ बनवतो. तर गाईज, आज मी जाम दारू पिणार आहे. दारू पिऊन डायरेक्ट टल्ली होणार आहे आज. जाम दारू प्यायच्या.
तर गाईज Goa मध्ये बघा, हे बघा 3 लाखाला दारू आहे बघा, 3 लाखाला. फार फार सेक्युरिटी लावलेला, कोणी चोरावं नाही म्हणून. 3 लाखाला दारू म्हणजे समजता तुम्ही. बघा हे बघा 3 लाखाला दारू आहे. झाल्या एवढा तर सोन्याला पण लावत नाही. नको 3 लाखाची दारू, आपली 200 वालीच बरी. तर चला गाईज आता इथून आम्ही जातो आमच्या रूम स्विमिंग पूलमध्ये जातो, जरा पवतो बिवतो, कारण जाम ऊन आहे बाहेर. तर बघू बीचवरती जाऊ जरा आणि तिकडे फिरतो. चला तर गाईज जाऊ आता. आमच्या आजीचं बघा, आमच्या आजीचं बघा. तर गाईज चला आता रस्त्यावरती आलो आम्ही. भाई जाम ऊन आहे, खतरनाक ऊन आहे Goa ला म्हणजे ह्या टायमाला. आणि गर्दी एवढी ना बीचवर, तर आपण काल गेलतो त्या बीचवरती जाऊ, तिकडं काही गर्दी नसते उलट. तर चला तिकडे जाऊ, पहिले बघू घरी जाऊ, नाही काही बीचवरतीच जाऊ, नंतर मग स्विमिंग पूल आंघोळ धुवायला जाऊ. बघू आज रात्री गेलो तर आम्ही निघणार आहे घरी जायला, नाही तर मग उद्या सकाळी बघू. आकाश शेटची मसाज चालू आहे, आकाश शेटची मसाज. आकाश कसं एकदम आता निवांत झोपेल आकाश एकदम मसाज केल्या मुलं.
आलं 70,000 झाले.
झोप येते का नाही आकाश तुला? जा झोपून रे.
सुलभाचे 70.
असं आकाशच्या घरी बघितलं ना, आकाशचं लगीन पण नाही जमाचा. बोला Goa ला मसाज करायला जातो Goa ला. तर गाई मस्तपैकी मसाज वगैरे केले, आता एकदम हलका वाटतंय. आता बघू जाऊ डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करू, नाही तर मग घरी जाऊ. राहायला लय टाईम झाला उलट. तर चला गाई जाऊ पटापट आपल्या हॉटेलवरती. गाई एवढा थंड पाणी आहे ना, बाबा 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 बाबा, बर्फ तरी बारा. फोटोसाठी काय काय आई शप्पथ थंड आहे. तुम्हाला वाटत ऍक्टिंग करतोय पण एकवीरा शप्पथ पक्का थंड आहे बाबा. बर्फ टाकलं हे पाहायला
माझा रेडबुल साईडला ठेव माझा.
बाबा.
अरे तिथं ठेव ना तुझा रेड बुल.
गाईज फोटो शूटला बघ काय केलंय.
ते यो रेड बुल काढला बघ त्याने.
ए थांब रे.
दारूच्या मध्ये माझा रेडबुल नको ठेवू.
गाईज आज जाम दारू पिणार आहे मी आणि झोपणार आहे. गाईज काय दारू बिरू पिणार नाही, हे आम्ही फक्त फोटो शूटला घेतले बाजूवाल्यांचा, मला माहित आहे असं आपण दारू नाही पित. तर चला काही फोटो काढून घेऊ आता आपण, सगळं लावून घेऊ आता पद्धतशीर, नंतर मजा करू. तर चला काही फोटो वोटो काढून घेऊ आता मस्त. तर गाईज आता आम्ही 8 वाजलं तर आम्ही आलो बीचला आणि आमची 10:30 वाजता बस आहे म्हापसावरून. आणि बोललो जरा टाइमपास बीचवरती येऊ, जरा फिरू टाइमपास थोडासा, कारण जाम वैताग आला. मजा आहे फुल, पण घरून मग फोन यायला लागली की लवकर घरी ये, आठवण यायला लागली घरच्यांना. तर थोडा बीचवरती फिरू आणि मग डायरेक्ट आपल्या बघू काजू बदाम घेतले तर डायरेक्ट घरी जाऊ आपण. तर चला काहीच.
तर गाईज, आता आम्ही परत आलोय बीचवरून. पक्की गर्दी होती, तर टाइमपास बोललो इथं काहीतरी शॉपिंग वगैरे करू, पण मला तर काही पटलाच नाही इथं. उलट माझी इच्छा होती की गीता ताईला काहीतरी घेऊ, पण काय घेऊ काय समजत नाही, कारण इथं सगळं अलग अलग आहे. आता काय कानातले घालू का म्हणजे काय करू हाती, काय करू हाती बिती, पण मला काय आवडलाच नाही काहीच. खरं आहे, पैसा जाम आहे पण काय आवडलाच नाही. तर गाईज, स्पेशल व्यक्तीसाठी स्पेशल कानातले घेतला, ते एक रिंग घेतले आणि एक ब्रेसलेट घेतलंय स्पेशल व्यक्तीसाठी, आमच्या परीसाठी. चालले की नाव जोडे. आणि परीला चॉकलेट घेतला Goa स्पेशल. तर आता एवढं घेतले जरा, बोलो खाली हात गेला बरा वाटत नाही, मग त्याच्यामुळं परीला हे घेतला, चॉकलेट घेतले Goa चे, स्पेशल व्यक्तीसाठी घेतलं ते. घे घे घे, नको बघू, नको बघू काही. तर काही चला बघू, काजू बिजू घेऊ तर घेऊ. काय मला तिचा वाजा तिच्या मला कंटाळा असं काही घ्यायला बियाला. चला जाऊ चला. तर चला गाईज, आता आम्ही चाललो आहे घरी. आता आमची टॅक्सी आहे तिकडे मॅगडी जवळ, तो परत बोलो त्याला, बोलो तिकडेच थांब आम्ही येतोय. तर तिकडे काजू बदाम घ्यायचे असते अजून, तर घेऊ जरा. तर चला आता 10:30ची बस आहे आपली, तर फटाफट जाऊ. तो बोलला येतो 10 मिनिटामध्ये. तर चला, तर गाई चला आता आकाश पाटील थांबले काजू घ्यायला. सगळे काजू घेतले, आता काजू घेतोय. आणि आमचा टॅक्सीवाला मग आलाय तिकडे थांबले. आता फटाफट काजू बिजू घेऊ, जाऊ टॅक्सी बसू. तर चला गाईस, आता उतरलो आम्ही टॅक्सीमधून, आता बस स्टॉपवरती पोहोचलो आम्ही. तर आता सामान काढू आपला. आता बस बघू आता येईल अर्ध्या घंट्यात. तर बसमध्ये बसून डायरेक्ट घरी जाऊ. जाम थकलोय, असं वाटतं कधी घरी पोहोचतोय आता. बस झाला Goa आता. जाम Goa च्या फेऱ्या मारल्या, उलट मजा आली ह्यावेळी, एवढी पण नाही, मागच्या वेळी जाम मजा केली आम्ही, कारण इलेक्शन होता त्याच्यामुळं मग थोडी असं वाटतं आपल्या एरियात थांबू इलेक्शनला. तर चला गाईज, आता फटाफट आपला लगेज घेऊ आणि मग बसमध्ये बसू. तर चला गाईज, आता आम्ही बसमध्ये बसलो. कुठे पुढेच का?
हे काय?
तर एकदम पहिल्या स्टोकावर, पहिल्या स्टोकावरती आम्ही बसच्या बाजूला बसले आम्ही.
हागी मारू. तर काही चला, पहिलाच आमचा शीट आहे बघा, ह्यो दरवाजा बंद. ही आखी आपली बस आहे. तर आता डायरेक्ट झोपताव मस्त वरती, टेन्शन पण नाही.
इमानदारी.
डायरेक्ट तुम्हाला उद्या सकाळी भेटतो भेटतो, नाही तर मग काय डायरेक्ट ब्लॉग इन करतो. चला तर चला, काय आम्ही पोहोचलोय पनवेलला. तर आमची ओला पण आलेली आहे. तर चला पटापट जाऊ घरी आणि मग घरी घरी भेटतो मला.